कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण.
जसवली गावात तलावातून सडलेली मृतदेह हाती, तालुक्यात खळबळ. श्रीवर्धन तालुक्यातील जसवली गावाच्या प्रवेशद्वाराजवळील तलावात सडलेली मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच श्रीवर्धन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. दरम्यान फ्लाइंग बर्ड्स टीमने मृतदेह सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यश मिळवले. यावेळी डीवायएसपी स्वाती गर्जे, पीआय उमेश पाटील व पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. स्वाती गर्जे यांनी फ्लाइंग बर्ड्स टीमचे कौतुक करताना सांगितले की आपल्या टीमचे जितके कौतुक केले जाईल तेवढे कमीच आहे. तर उमेश पाटील यांनीही म्हटले की एका फोन कॉलवर नेहमीच पोलिसांना मदत करण्यासाठी फ्लाइंग बर्ड्स टीम तत्परतेने धावून येते, त्यांचे सहकार्य लक्षणीय आहे. दरम्यान सकाळी फ्लाइंग बर्ड्स टीमने विहिरीत पडलेल्या एका बैलाला सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले होते. काही तासानंतर त्यांनी जसुली तलावातून मृतदेह बाहेर काढून पोलिसांना मदत केली. त्यांच्या या सेवेसाठी सर्वत्र प्रशंसा होत आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी खलील आराई, श्रीवर्धन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.